साडेबारा कोटी लोकसंख्येच्या महाराष्ट्रात डाटा गोळा करायला वेळ लागेल. मराठा आरक्षणसाठी एक वर्षांचा कालावधी लागू शकतो, अशी माहिती संसदीय कार्यमंत्री चंद्रकांत पाटील यांनी दिली आहे. मराठा आरक्षण प्रश्नावर बोलताना चंद्रकांत पाटील म्हणाले, प्रत्येक गोष्ट व्हायला वेळ लागतो. दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस काळात मी हा प्रश्न जवळून हाताळला होता. त्यावेळी एक वर्ष लागला मागास वर्ग आयोगाला अहवाल द्यायला. फडणवीस यांनी पुढाकार घेतला, त्यामुळे तो अहवाल हायकोर्टात टिकला. सुप्रीम कोर्टात हायकोर्टप्रमाणे प्रभावीपणे मांडता आल्याने टिकला नाही, अशी कबुलीही मंत्री पाटील यांनी दिली आहे. सध्या साडेबारा कोटी लोकसंख्या असलेल्या महाराष्ट्राला तीन कोटी मराठा समाजाची संख्या आल्याने त्याचा डाटा गोळा करायला वेळ लागेल. कदाचित एक वर्ष वेळ लागू शकतो.
गोष्ट व्हायला एक विशिष्ट वेळ लागतो. मागच्या वेळेला चौदा ते एकोणीस माननीय देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना या सगळ्या प्रक्रियेमध्ये मी इतका इन्व्हॉल्व होतो, त्यामुळे मला माहिती आहे एक वर्ष लागलं मागास आयोगाला अहवाल तयार करायला आणि त्यामुळे तो हायकोर्टात टिकला. तो सुप्रीम कोर्टात टिकला नाही याचं कारण आपल्याला माहिती आहे की तो हायकोर्टात इतका प्रभावीपणे मांडता आला नाही. तो काय आता माझा विषय नाही, तर आत्ता मी चार मुद्दे सांगेन की कसं दुर्लक्ष झालं. त्यामुळे एक वर्ष तरी लागणार एवढ्या मोठ्या साडेबारा कोटीच्या महाराष्ट्राला तीन साडेतीन कोटीपेक्षा सुद्धा जास्त मराठा संख्या असल्यामुळे मराठा समाजाचा हा काय म्हणतात डाटा कलेक्ट करायला वेळ लागेल. पण यावेळची परिस्थिती पाहता आणि आधी सर्वेक्षण झाल्यामुळे त्याचा त्याचा लाभ होईल आपल्याला, त्याचा आधार घेता येईल. एवढा वेळ लागणार नाही एक वर्ष, पण माहीत नाही, कारण मागास आयोगाला आता नवीन अध्यक्ष मिळाले आहेत, रिटायर्ड जज निवृत्त न्यायाधीश शुक्रे, सदस्यही काही राजीनामे दिल्यामुळे नवीन आले आहेत आणि त्यांनी वेगाने काम सुरू केलं आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांबरोबर त्यांची बैठक झाली, त्या बैठकीत मी होतो. तर मुख्यमंत्री महोदयांनी सूचना दिल्या आहेत की आम्हाला विषय लवकरात लवकर संपवायचा आहे. पण त्यांचा अहवाल तयार झाल्याशिवाय मुख्यमंत्री महोदयांनी जी घोषणा केली आहे की मी वेगळं अधिवेशन यासाठी बोलवणार आहे, पण ते वेगळं अधिवेशन बोलवण्यापूर्वी अहवाल तयार होऊन अहवालामध्ये मराठा समाज मागास आहे असं अहवालाने म्हणायला लागेल, ते लवकर व्हावं असा माननीय मुख्यमंत्री महोदयांचा प्रयत्न आहे. एन डी एला म्हणजे महाराष्ट्रामध्ये असणारे प्रामुख्याने भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी आणि असणारे आर पी I, Mahadev जानकरांचा रा राष्ट्रीय समाज पक्ष, असं सगळे जे आम्ही आहोत, रयत पार्टी आणि स्वर्गीय विनायकराव मेटेंची शिवसंग्राम वगैरे मिळून पंचेचाळीसच्या खाली जागा येऊच शकत नाहीत. आणि हे मी हवेतलं बोलतो हे एखाद्या तीन राज्याच्या निव निकालाआधी म्हणता आलं असतं. तीन राज्याच्या निकालानंतर हे सिद्ध झालं की एक सायलेंट वोटर असा आहे की जो मोदींचा लाभार्थी आहे. मोदींमुळे मला घर मिळालं, मोदींमुळे मला गॅस मिळाला, मोदींमुळे मला टॉयलेट मिळालं, मोदींमुळे मला आरोग्यसेवा मिळालं असं वाटतं, असं मानणार मोदींवर श्रद्धा ठेवणारा वर्ग हा सर्वेमध्ये रिफ्लेक्ट होत नाही.
तो आपल्याला महाराष्ट्राच्या लोकसभेत रिफ्लेक्ट झालेला दिसेल. तर पंचेचाळीसच्या खाली एक जागा मिळाली तर तुमच्या घरी जेवायला येईल.
दादा अठ्ठेचाळीस.